कुटुंब सांभाळण्याची भाषा तुम्हाला शोभते का? मोदींच्या शरद पवारांवरील त्या टीकेला रोहित पवारांचं प्रत्युत्तर. म्हणाले, जो या वयात स्वतःचं कुटुंब सांभाळू शकत नाही तो महाराष्ट्र काय सांभाळेल, अशी टीका पंतप्रधान मोदी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्यावर केली होती. या टीकेनंतर आता शरद पवार गटाकडून पंतप्रधान मोदी यांना लक्ष्य करण्यात येत आहे. या टीकेला शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांनीही प्रत्युत्तर दिलंय. एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान मोदी नेमकं काय म्हणाले होते? गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी TV9 नेटवर्कला मुलाखत दिली होती. यावेळी बोलताना त्यांनी महाराष्ट्रातील विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. यावेळी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीबाबत विचारण्यात आलं असता, जो स्वतःचं कुटुंब सांभाळू शकत नाही तो महाराष्ट्र काय सांभाळेल, अशी टीका त्यांनी शरद पवार यांच्यावर केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट हा राजकीय विषय नाही. शरद पवार यांनी याला कितीही राजकीय विषय बनवण्याचा प्रयत्न केला तरी महाराष्ट्रातील जनतेला हे मान्य होणार नाही. हा पूर्णपणे त्यांच्या कुटुंबाचा विषय आहे. शरद पवार यांचा वारसा काम करणाऱ्या त्यांच्या पुतण्याला मिळेल की मुलगी म्हणून सुप्रिया सुळे यांना मिळेल, यासाठी सुरू असलेले हे भांडण आहे. शरद पवार या वयात जर कुटुंब सांभाळू शकत नसतील तर ते महाराष्ट्र काय सांभाळतील, असं पंतप्रधान मोदी म्हणाले होते.